अपना वोट किया, आप भी अपना मतदान करो. हमने अपना मतदान किया, आप भी अपना मतदान करो. हमने अपना मतदान किया, आप भी अपना मतदान करो.
नंदुरबार लोकसभेत एकूण मतदान एक लाख एकोणावीस हजार आठशे एकोणचाळीस, चौतीस पॉईंट सत्त्याण्णव टक्के मतदान. सर्वाधिक मतदान नवापूर विधानसभा मतदारसंघात शेहेचाळीस टक्के. सर्वाधिक कमी मतदान शिरपूर मतदारसंघात चौतीस पॉईंट एकोणचाळीस टक्के. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये दुपारी एक वाजेपर्यंत सदोतीस पॉईंट तेहतीस टक्के मतदानाची नोंद झाली आहे. सकाळी अकरा वाजेपर्यंतचा हा मतदानाचा बावीस टक्क्यावर होता. दुपारी एक वाजेनंतरही भर उन्हात मतदारांच्या मोठ्या रांगा या केंद्रावर पाहायला मिळत आहेत. कडाक्याच्या उन्हातही मतदार मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत. शहरी तसेच ग्रामीण भागामध्ये मतदानाबाबत उत्साह दिसून येतोय. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस विक्रमी मतदान होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. याच परिस्थितीचा आढावा घेतला आहे. नवापूर विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक पंचेचाळीस टक्के मतदान झाले आहे. अक्कलकुवा एकूण मतदान एक लाख आठ हजार चारशे त्रेचाळीस, पस्तीस पॉईंट शेहेचाळीस टक्के मतदान. शहादा एकूण मतदान एक लाख एकोणतीस हजार दोनशे त्र्याऐंशी, सदतीस पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान. नंदुरबार एकूण मतदान एक लाख एकोणावीस हजार आठशे एकोणचाळीस, चौतीस पॉईंट सत्त्याण्णव टक्के मतदान. नवापूर एकूण मतदान एक लाख तेहतीस हजार चारशे चौपन्न, शेहेचाळीस पॉईंट एक टक्के मतदान. साक्री एकूण मतदान एक लाख एकतीस हजार तेहतीस, सदतीस पॉईंट आठ टक्के मतदान. शिरपूर एकूण मतदान एक लाख तेरा हजार पाचशे तेरा, चौतीस पॉईंट एकोणचाळीस टक्के मतदान. नंदुरबार लोकसभेचे एकूण मतदान सात लाख पस्तीस हजार सहाशे पाच, सदतीस पॉईंट तेहतीस टक्के मतदान.
अ, माझं नाव अनुष्का मनोहर पाटील आहे. मी नंदुरबारची राहणारी आहे. अ, हे माझं फर्स्ट टाइम वोटिंग एक्सपिरियन्स होता आणि मी खूप एक्सायटेड होती यासाठी. आणि मी म्हणजे मी फर्स्ट टाइम वोट दिला म्हणून मला असं खूप खुश खुशी वाटते आहे की ओ मी आता म्हणजे एटीन प्लस आहे, सो मी एकदम चांगला डिसिजन घेऊ शकते आणि काहीतरी चेंजेस होतील माझ्या वोट दिल्याने असं मी एक्सपेक्ट करते.
माझं नाव विशाखा अजय सिंग राजपूत. मी माझ्या मनातल्या खासदाराला मत दिलं आहे की जे आमच्या भविष्यात उपयुक्त होतील, मी त्या खासदाराला मत केलं.
कसं वाटतंय मतदान करून?
नवीन वाटते.
नंदुरबार लोकसभेत मतदान अधिक होत असल्याने विक्रमी मतदान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आम्ही आज माझा मतदान इथे अ, श्रॉफ हायस्कूलला नोंदवलेला आहे आणि सगळे नंदुरबारकरांसाठी माझा हा निवेदन आहे की त्यांनी पुढे येऊन आज ते मतदानचा दिवस आहे तर मतदान करा. वाट पाहू नका संध्याकाळची किंवा ऊन कमी होईल. आता जे काही आहे तुम्हाला मतदान करायचे आहे, हा आपला अधिकार पण आहे आणि ते वापर केलाच पाहिजे. आणि आपण जर बघितलं तर नंदुरबारमध्ये तसा चांगला प्रतिसाद आहे. आपले काही भागात फार चांगला प्रमाणात मतदान होतोय. प्रत्येक ठिकाणी मोठी मोठी अ, ते लाईन जे आहे ते लोकांची म्हणजे ते वाट पाहत आहेत व मतदान करण्यासाठी. तर तोच हाच जे आपला अ, उत्साह आहे तर तसा कायम राहू आणि मग सगळ्यांनी पुढे येऊन मतदान करावं.
मॅडम, कशा प्रकारे जनजागृती?
मी भरपूर house to house, door to door जनजागृती केलेली आहे, लोकांपर्यंत पोहोचले आहे. वोटर इन्फॉर्मेशन स्लिप जेव्हा पाठवली तेव्हा पण पूर्ण डिटेल सगळ्यांना दिलेली आहे. मग भरपूर स्ट्रीट ड्रामाज, आपले काही जिंगल्स वगैरे, काही आपले जे घंटागाडीवर मेसेजेस असतो ते आम्ही तिथे फिरवलेले आहे, अ, म- घंटागाडी किंवा असे काही एल ई डी व्हॅन्स वगैरे. तर याप्रमाणे मोठ्या प्रमाणात आपल्याकडे जनजागृती झाली आहे आणि त्याचा परिणाम आज दिसतोय आहे आपल्याला. Thank you. सगळे नंदुरबारकरांसाठी आमची एक विनंती आहे की सगळ्यांनी पुढे येऊन मोठ्या मत मोठ्या प्रमाणात अ, मतदान करायचे. आज आपला मतदानाचा दिवस आहे तर सगळ्यांनी घराचे बाहेर पडायचे आहे आणि बाहेर येऊन मतदान करायचे आहे. त्यांचा अधिकार आहे, तुमचा हा मत आहे ते तुम्ही टाका, हीच माझी विनंती. Thank you.
Me mister बदुडा आणि ही माझ्या वडील आहे दादा, जी शंभर वर्षचे आहे, जी लोकसभा नंदुरबार लोकसभा दोन हजार चोवीसच्या वोटिंग करायला आलेला आहे. हा मी आणि माझा दादा दोन्हीने आम्ही ना वोटिंग केला होता. वोट केलं. हम्म. मी आणि माझ्या दादाचे शंभर वर्षचे आहे जी वोटिंग केलेलं आहे. आमची ह्या दुवा आहे की ना इंडियामध्ये सुख शांती राहील असा पाहिजे.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.